तातडीच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय, वंचित बहुजन आघाडी स्वबळावर निवडणुकीला सज्ज. आज बारामती येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी व वंचित बहुजन महिला आघाडीच्या संयुक्त बैठकीस जिल्हाध्यक्ष यश राज यशवंत कुमार, युवक जिल्हाध्यक्ष मंगलदास निकाळजे, तालुकाध्यक्ष रामदास जगताप आणि महिला तालुकाध्यक्ष सुरेखा लोंढे उपस्थित होत्या. बैठकीत आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेदरम्यान महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला की वंचित बहुजन आघाडी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना सोडून इतर समविचारी पक्षांशी युती करण्याचा विचार करेल. परंतु जर अशी युती घडून आली नाही तर वंचित बहुजन आघाडी स्वबळावर मोठ्या ताकदीने निवडणूक लढवेल. बैठकीत ठरवण्यात आले की पक्षाचे प्रामाणिक आणि कार्यक्षम कार्यकर्ते यांना निवडणुकीत अग्रक्रम दिला जाईल. तसेच बारामती नगरपालिका आणि माळेगाव नगरपंचायत निवडणुका वंचित बहुजन आघाडी जोरदारपणे लढवणार आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून आगामी निवडणुकीसाठी पक्ष एकजुटीने सज्ज असल्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पुणे जिल्हा महासचिव सतीश साळवे, संघटक साईनाथ लोंढे, वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश थोरात, वंचित बहुजन युवा आघाडी बारामती तालुकाध्यक्ष अनुप मोरे, युवा तालुका दौंड विशाल शिंदे, इंदापूर युवा तालुका कीर्तिकुमार वाघमारे, माळेगाव शहर अण्णा घोडके, पुण्यशील लोंढे, भारत सोनावणे, सूरज गव्हाळे, संदीप अहिवळे, विनय दामोदरे उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी, न्याय, समानता आणि स्वाभिमानासाठी लढणारा आवाज. Maharashtra police news, Baramati.
Vanchit Bahujan आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तसेच प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, झेडपी या निवडणुकांना सामोरे जाण्यासंदर्भामध्ये आज बारामती येथे तातडीची कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या निवडणुकांना कशा पद्धतीने सामोरे जायचं या संदर्भामध्ये बैठक पार पडली. या बैठकीला बारामती, दौंड, इंदापूर या ठिकाणावरून सर्व कार्यकर्ते बहुसंख्येने या ठिकाणी आले होते. या बैठकीमध्ये इंदापूर नगरपालिका, इंदापूर पंचायत समिती झेडपी तसेच बारामती नगरपालिका पंचायत समिती झेडपी तसेच दौंड नगरपालिका पंचायत समिती झेडपी ही मोठ्या ताकदीनं वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. या निवडणुकीमध्ये बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयारी करण्याचे आदेश जिल्हाध्यक्ष राजकुमार साहेब यांनी दिलेले आहेत. तसेच जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी देखील तयारीला लागण्यासाठी या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने या बारामती शहरामध्ये जी बैठक पार पडली त्याच्यामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये जे काय बैठकीमध्ये निर्णय झालेले आहेत ते राजकुमार साहेब हे जाहीर करतील.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने आज या बारामती ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची एक तातडीची निवडणुकाच्या संदर्भामध्ये मीटिंग झालेली आहे. या मीटिंगमध्ये या पुणे जिल्हा पूर्वमधील बारामती, इंदापूर, दौंड आणि इतर नगरपालिका ज्या आहेत त्याच्यामध्ये शिरूर, जुन्नर, मंचर, राजगुरुनगर आणि आळंदी या संदर्भामध्ये चर्चा झाली. तर या ठिकाणी जो काय पक्षादेश आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा की जो युतीचा विषय आहे त्याच्यामध्ये जो पक्ष बी जे पी आहे आणि त्यांचे मित्रपक्ष जसं अजित पवार गट राष्ट्रवादी आणि शिंदे गट शिवसेना हे पक्ष सोडून इतर पक्षांसोबत जे समविचारी पक्ष आहेत त्यांच्यासोबत युती करण्याचा आदेश आहे. त्याप्रमाणे आमची बोलणी महाविकास आघाडी असेल आणि त्यांचे सोबतचे जे काही पक्ष आहेत आणि इतर काय बी एस पी असेल किंवा अजून काही समविचारी पक्ष आहेत जे बहुजनांचे काम करतात त्यांच्यासोबत आमचं बोलणं चालू आहे. ते जर त्यांच्यासोबत योग्य रीतीने जर आमचं बोलणं झालं तर आम्ही वरिष्ठांपर्यंत ही गोष्ट पोचवून युती संदर्भामध्ये पुढची पावलं उचलू आणि जर युती संदर्भात काही हालचाली झाल्या नाही तर नक्कीच या ठिकाणी या सर्व तालुक्यांमध्ये, या सर्व नगर परिषदांमध्ये वंचित बहुजन आघाडीची मोठी ताकद झालेली आहे. त्यामुळे इंदापूर, बारामती आणि दौंड आणि इतर ज्या काही नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी स्वबळावरती देखील निवडणूक लढवू शकते अशी ताकद झालेली आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी जर युती झाली नाही तर या सर्व ठिकाणी स्वबळावरती निवडणूक लढवून सर्व जागा निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहे. ज्या ज्या ठिकाणी नगराध्यक्षपद आहे, जसं बारामतीमध्ये आहे, या ठिकाणी जर युती झाली नाही तर या ठिकाणी नगराध्यक्षाचा उमेदवार आमच्याकडे तयार आहे. माळेगाव नगरपंचायतमध्ये एस सीचं रिझर्वेशन पडल्यामुळं त्या ठिकाणी देखील वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी तयार आहे. तिथं देखील वंचित बहुजन आघाडी नगराध्यक्षासाठी त्या पदासाठी उमेदवार देणार आहे. त्यामुळं ज्या ह्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीने उतरून या महाराष्ट्रामध्ये ह्या जे वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा पूर्वमध्ये बारामतीमध्ये एक वेगळाच इतिहास घडवून या ठिकाणी उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जो काय आज प्रच प पक्षाचा आदेश आहे तो पक्षाचा आदेश पाळून ही निवडणूक या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी लढवेल. नमस्ते.